अरे आयुष्यभर याला खोटं बोलायची सवय लागली, आयुष्यभर निंदा करायची सवय लागली. हा, एवढी कसं सवय बदलली याची. आपल्याला संस्कार दुसऱ्यावर करायचे नाहीये, अगोदर आपल्याला संस्कार आपल्यावर करून घ्यायचे होते. याला सवय चांगली लावायची होती, चांगलं बोलायचं, गोड बोलायचं, की स्वतःला सुंदर बनवा, सुंदर बनवा. देहाचं मेकअप कधीच आयुष्यामध्ये करायचं नाही, लक्षात ठेवा, कधीच मेकअप करायचं नाही. चेहऱ्याचं मेकअप, देहाचं मेकअप केल्यानंतर जीवनामध्ये एखादा व्यक्ती प्रेमात पडतोय, जगातला एखादा व्यक्ती प्रेमात पडतोय, पण अंतःकरणाचं मेकअप केल्यानंतर कोण प्रेमात पडतंय? अंतःकरणाचं प्रेम, मनाचं त्या ठिकाणी मेकअप केल्यानंतर, अंतःकरणाचं मेकअप केल्यानंतर जगाचा मायबाप प्रेमात पडतो. जग ऐका, हा हा चेहऱ्याच्या मेकअपसाठी हा समाज प्रेमात पडतोय, पण अंतःकरणाच्या मेकअपसाठी जगाचा मायबाप प्रेमात पडतोय. मग हा समाज प्रेमात पडावा जो फक्त आपल्या अपेक्षापोटी आपल्यावर प्रेम करतो, स्वार्थापोटी प्रेम करतोय, का जो अखंड जीवनभर आपल्या सोबत राहतोय, सुख दुःखाला सगळ्या गोष्टीला, त्याच्यावर प्रेम करावं? कोणावर प्रेम करावं? बरं ठीक आहे, आपला जो पती आहे, आपला पती आहे, फार एकमेकावर प्रेम करतात, फार एकमेकावर प्रेम करतात. पण मला सांगा, पती मेल्यानंतर, पती मेल्यानंतर पतीला ज्यावेळेस अग्निदहन देतात ना, हा? पती मेल्यानंतर, पती मेल्यानंतर त्याला बांधलंय भिंतीला, अगदी लावलंय ते. मला सांगा, जी पत्नी अत्यंत प्रेम करते आपल्या नवऱ्यावर, खूप प्रेम करते, आणि सगळ्याच आवाज लोक पाहून पत्नीचा जास्त आवाज असतो समाज पाहून, कारण तिला वाटेल ना की नवरा गेला, लोक म्हणतील पत्नी रडलीच नाही बाई. मग मोठ्याने म्हणते, आहो तुम्ही कसा गेला ना, मला कसं सोडून गेले ना, मी आता कसं राहू ना. बाकीच्या शेजारने बाया म्हणतात, अगं राहू दे, घडघड बोल बोल बोल. मग ती म्हणते, काल मला चहा मागितला होता ना, म्या त्यांना चहा करून द्याला ना, कधी बाई ते शेत स्वतःच्या शेतातला कापूस येचला नाही ना, कधी दुसऱ्याच्या शेतातला कापूस वेचून आणत होते ना.
हे स्वर तुमच्याकडे आहे का? आहे? क्या बात आहे. कोणी निर्माण केला देव जाणे, कोणत्या स्वरात बसतोय काय देव जाणे हो. आणि आयो पुन्हा त्याच्यात हा सपाटा असतो, बायो छाती आपटणं. एकदा डोळे उघडा ना, मला पहा ना, मी काय करू आता. आणि मला सांगा, आणि खरंच जर तिने डोळे उघडले नीचेकडे पाहिलं, आहो कसे गेले ना, एकदा पहा ना. आणि आता त्यानं तसं म्हणल्यानंतर डोळे उघडून हिच्याकडे पाहिलं. आता इमानदारीने सांगा, कोण तिथे थांबल? पत्नी थांबेल तिथे? आरडते ना मोठे ना, माझ्याकडे पहा, माझ्याकडे पहा, माझ्याकडे पहा, थांबल तिथे? अरे एक मिनिटात तर भूत भूत म्हणून बाहेर. संसार हा खोटा आहे मायबाप. इथं प्रेम करणार कोणी नाही, सगळे स्वार्थापोटी आपल्यासोबत जगत असतात, लक्षात ठेवा. खोटा संसार आहे. या दुनियात सगळं खोटं प्रेम आहे, इथे खरं प्रेम तुम्हाला कुठे मिळणार नाही. जगात प्रेमच नाही मायबाप. काय एकामेकाविषयी त्यांचे गोड बोलणे मायबाप. या वयामध्ये काय प्रेम करतात ते. आता शेवटचं वाक्य असं उद्गारले ना, मला तर देवाला मी अशी प्रार्थना करते की त्यांच्या अगोदर मी जावं आणि माझ्या कपाळाला कुंकू असावं. काय मागणं आहे, त्यांच्या अगोदर मला जायचंय. फार माझ्यावर प्रेम करतात ते, मैं जाऊंगी हा, पण जाताना माझ्या कपाळाला कुंकू असावं एवढीच माझी इच्छा आहे म्हणे देवाला. काय हे हे प्रेम आहे ना, हे प्रेम फार महत्वाचं आहे. माझी ही शिव महापुराण प्रत्येक क्षणी माणसाला प्रत्येक गोष्टीची आठवण करून देते, आठवण करून देते, शिकवते ते माणसाला. हा प्रेम माझ्या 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 भगवान शिवांचा प्रेम आहे. सुख दुःखाची आठवण करून देते, पदोपदी माणसाला सावध कर सावध करणारी ही शिवकथा आहे, शिवकथा आहे. अनेक कथा माझ्या भगवान शिवाने, अनेक उदाहरणं माझ्या भगवान शिवाने या कथेमध्ये दिले. किती सांगितलं, किती माझ्या भगवान शिवांचे सांगितले. अरे भगवान शिवाची भक्ती फार एवढे अवघड नाहीये माई बाप. अरे जंगलातली माणसं भगवान शिवाची पूजा करत असताना एक सांगू का, ना त्यांना पात्र आहे ना काहीच आहे. ते देवाला देवाची पूजा कशी करतात माहिती का ना? जंगलातली आदिवासी लोक राहणारे, आदिवासी लोक आहेत, त्यांच्याकडे पात्र नाही आहे, त्यांना कपडे नाही आहेत. मग ही लोक भगवंताची पूजा कशी करत असतील? तर शास्त्रानं काही आमच्या गुरुजीनं सांगितलं, गिरीबापून, की ती माणसं तोंडात पाणी धरायची. पाणी धरायला काय मग तोंडात पाणी घ्यायचं आणि तिथं जाऊन भगवान शंकराच्या लिंगावर टाकायचं. कशात पाणी घ्यायचं? तोंडामध्ये. पाणी ठेवायला जागा कुठे, पात्र कुठे? मग त्या आदिवासींनी तोंडात पाणी घ्यावं आणि भगवान शंकराच्या लिंगावर ते पाणी टाकावं. कधी कधी त्या ठिकाणी कातडं राहायचं, त्या कातड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते लिंगावर टाकायचं. अरे तरीही त्या ठिकाणी भगवान भगवान शिव प्राप्त होत होता, भेट देत होता मायबाप. ना त्यांच्याकडे अगरबत्ती ना धूपबत्ती ना दही ना दूध ना तूप ना श्रीफळ ना, काहीच नाही, काहीच नाही. फक्त एक करणं नित्य नियमानं तोंडामध्ये पाणी घ्यायचं, तिथं टाकायचं. परत काय करायचं माहिती का, जी जी शिवलिंग आहे ना, परत सगळ्या पाल्या पाचोळ्या झाकून घ्यायची. शिवलिंग परत झाकून घ्यायचं की जेणेकरून कोणी येईल. जंगल आहे, जंगल आहे. अरे माय बाप, मी सतत सांगतोय, भगवंताने सांगून दिलं की मी कशानं प्राप्त होतोय, सतत सावध केलं ना, तरी माणसं ऐकायला तयार नाहीत. अरे जो व्याध त्या ठिकाणी महाशिवरात्रीच्या दिवशी आज सहज बसला होता रे शिकार करण्याकरता, सहज बसला होता, सहज. ज्याचं पोट, ज्याचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी फक्त शिकार करूनच मिळायचं त्याला, एवढी परिस्थिती गरीब त्या व्याधाची. ज्या झाडावर बसला होता ते झाड बसला आणि सोबत त्या ठिकाणी पाण्याचं एक त्या ठिकाणी एक पिशवी होती, पाठीला बाण खोसलेले आहेत भात्यामध्ये, हातामध्ये धनुष्य आहे. ऐका, भगवान शिवाची भक्ती कशी करावी, काय लागतंय त्याला, कशी पूजा करावी, त्याला खूप काही लागतं का भगवंताला? भगवंताने वारंवार जपून सांगितलं, अरे बाबा मी किती तुम्हाला गोष्टी सांगू माझ्या, किती कथा सांगू. आणि या माणसाला, भ्रमित झाल्या माणसाला ठिकाण्यावर आणण्याकरता की ही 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 शिवकथा आहे, किती चरित्र आहे, किती चरित्र आहे. तो वारंवार वर्णून सांगतो की मला काही लागत नाहीये. हे बघा, मनात नसताना सहज केलेली भक्ती, सहज केलेली भक्ती तरी देवाला प्राप्त होते. सहज भक्ती, मी सांगतो तुम्हाला सहज भक्ती कशी असते. तो व्याध बसलाय, लेकर बाळ आहेत घरी, परिस्थिती गरीब आहे, दिवसभर त्या ठिकाणी शिकारीची वाट पाहत होता, शिकार मिळाली नाही मायबाप. काय करावं, काय करावं, शिकार नाही मिळाली.
त्रस्त झाला, काय करू, माझ्या माझे लेकरं बाळ त्या ठिकाणी उपवाशी मरतील, उपवाशी मरतील. आज दिवसभरातलं मी प्रयत्न करतोय, मला शिकार मिळत नाहीये, मला सापडत नाहीये, कोणता प्रयत्न करू मी आता? घरी जाऊन तरी काय करू, लेकरं त्या ठिकाणी धावत येतील माझ्याकडे, काय करू मी, काय करू मी? नाही नाही, मी शिकार शिकार केल्याशिवाय घरी जाणार नाही. तो व्याध झाडावर बसला मायबाप. एक तळ समोर होतो मायबाप. त्याला वाटलं की या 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 दिशेनं त्या ठिकाणी प्राणी प्राणी येतील आणि आल्यानंतर मात्र मी त्यांना त्यांचा वेध घेईल, मी त्यांचा वध करेल. बसला तो शिकार त्या झाडावर बसल्यानंतर त्या ठिकाणी सारखं समोर पाहत होता रे, सारखं पाहत होता. त्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी ही पाण्याची पिशवी, पाण्याची पिशवी लटकलेली होती आणि असा बाण जोडून होता. वाट पाहत होता, पण काय करावं, शिकार यायला तयार नाही. म्हणून करमणूक म्हणून त्या झाडाचे पानं तोडत होता, खाली टाकत होता, पानं तोडत होता, खाली टाकत होता, पानं तोडत होता, खाली टाकत होता. काही मनात नाही, काही ध्यानात नाही, फक्त शिकार करण्यासाठी बसला होता. प्रथम पहर झाला, सहा वाजता बसला होता तो. सहा, सात, आठ, नऊ बसल्यानंतर त्या ठिकाणी प्रथम प्रहरामध्ये सारखी वाट बघावी, कोणतरी एखादा सावज यावं, त्याला पाहिलं की मी बाण मारणार. आणि महाराज दैवयोग असा झाला, पानं तोडता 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 एक एक पान सारखं तोडायचा तो. कर मग आपलं घ्यायची, खाली तोडायची, घ्यायची, खाली तोडायची, खाली टाकायची. आणि असं करता करता सुयोग असा झाला की एक हरण त्याला दिसल्याबरोबर आनंद झाला. आणि आनंद झाल्याबरोबर त्या ठिकाणी तो बाण घेतला, काय घेणं जादा कामा नाहीये, आणि बाण जोडला आणि मारायचा. पण नेमकं असं झालं मायबाप, बाण ओढल्यानंतर त्याचा तो आपला गेला काय म्हणतात घोटा, काय म्हणतात घोटाच म्हणतात ना, किंवा हात म्हणू आपण, चला तो हात त्या पिशवीला लागला आणि पिशवीतलं पाणी खाली पडलं गेलं मायबाप. पण बाण सोडायचा ना सोडायचा ना त्या हरणाला वाचा फुटली. बाबा, ए दादा, ए दादा, मला मारू नकोस रे, मला मारू नकोस, माझे लेकरं घरी आहेत रे, माझे पिल्यासारखे लेकरं घरी आहेत, मला मारू नकोस. हे बघ, मी तुला मी मारू नकोस मी असं म्हणत नाहीये, मी याच्यामुळे तुला मारू नको असं म्हणते की माझ्या लेकराला खूप भूक लागली रे, मला एकदा जाऊन माझ्या लेकराला फक्त स्तनपान करून दे, माझ्या माझ्या लेकराला दूध पाजू दे, लेकराचं पोट भरलं की मी हे बघ तुझ्याकडे येते, माझ्यावर विश्वास ठेव. तिचा आणि त्या व्याधाचा खूप संवाद आहे.
खोटं बोलल्याने काय पाप लागतंय? आई वडिलांना त्रास दिल्यानंतर काय पाप लागतंय? संतांची हिंसा केल्यानंतर काय पाप लागतंय? हे सगळी पाप जर मी नाही आले तर मला लागतील, मला लागतील. विश्वास ठेव. त्या व्याधाला आश्चर्य वाटलंय, काय बोलते हरिण? विश्वास ठेवला, हरण निघून गेलं, निघून गेलं. तितक्यामध्ये दुसरा पहर सुरू झाला. अचानक दुसरं हरिण हरिणी हरणी तिथे आली. पुन्हा त्याचं हरिण येईपर्यंत ते काम चालू होतं. काय बेल ते पानं खाली टाकणे, पानं खाली टाकणे, पानं खाली टाकणे, असं करता करता अचानक हे हरिण दिसल्याबरोबर त्याला आनंद झाला. आता हेच आता कामा नाही. परत बाण घेतला, धनुष्य लावला, ओढला, परत हा हात त्या पाण्यात लागला, पाणी खाली पडलं, पण बाण सोडायचा त्या हरणाला वाचा फुटली. ए दादा, ए दादा, ए माझ्या राजा, मारू नकोस रे मला, विश्वास ठेव मला, मारू नकोस मला, मला एकदा घरी जाऊन देऊ देऊ दे, एकदा घरी. आणि तिनं सुद्धा सांगितलंय, कोणतंही पाप केल्यानंतर जे ब्रह्महत्याचं पाप लागतंय ना, ते पाप मला लागेल जर मी नाही आले तर, मी खोटं बोलले तर. विश्वास ठेव माझ्यावर. एक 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 एवढं वेदातली वाक्य उच्चारू उच्चारू लागली मायबाप. असंख्य जगातलं ज्ञान ओकू लागली ती दोन हरणं. त्याला विश्वास वाटला. चौथा प्रहर सुरू झाला, चार ते सहा वाजेपर्यंत. या चौथ्या प्रहरामध्ये ज्यावेळेस सगळाच परिवार आला मायबाप, आणि याचा हात हरण आल्यानंतर एक नाही आता खूप हरण आलेत. आणि मायबाप परत बाण लावला धनुष्याला आणि परत हात ओढल्याबरोबर पाणी खाली पडल्याबरोबर अचानक त्या ठिकाणी डम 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 डमरूचा आवाज सुरू झाला. अचानक शंख ध्वनी सुरू झाली. अचानक दिव्य प्रकाश त्या ठिकाणी त्या जंगलामध्ये पडू लागला. जिकडे तिकडे जिकडे तिकडे आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे. स्वर्गातून अचानक पुष्पवृष्टी व्हायला सुरुवात झाली. काय आनंद आहे, काय आनंद आहे. यालाही काही कळत नाही अचानक हे काय होत आहे. दिव्य प्रकाश, शंखाचे आवाज, जिकडे तिकडे शंख, स्वर्गातली पुष्पवृष्टी आहे. एवढा आनंद, एवढा आनंद आहे. आणि ते आणि आणि अचानक भगवान शंकराचं हे दिव्य स्वरूप तिथे प्रगट झाल्यानंतर तो नुसतं पाहत होता भगवान शंकराकडे, त्याला दर्शन कसं घ्यावं हेही कळत नव्हतं. देवाचं दर्शन का घेत असतात, कसं घेत असतात हे त्याला माहिती नव्हतं. पण मायबाप माझ्या भोलेनाथानं वरदहस्त ठेवल्यानंतर त्याला बोलता आलं भगवंताशी. आणि भगवंताला बोलत असताना सांगितलं, मला माफ करा, मी काय गुन्हा केलाय? भगवान म्हणतात, हे व्याध, हे व्याध, भाग्यवान आहेस तू, माग तुला काय मागायचं? अरे प्रसन्न मी तुझ्यावर. अशी अलौकिक पूजा, अलौकिक पूजा आतापर्यंत कोणी केली केली नाही. तो मला कोणती पूजा केली मी? मला काय माहित पूजा काय काय कसं काय करत असतात, मी आयुष्यात कधी पूजा केलीच नाही. हे व्याध, तू ज्या झाडावर बसला ना ते तो वृक्ष बिल्व वृक्ष आहे. आणि ज्या झाडात ते बिल्व वृक्ष खाली टाकत होतं ना त्याच झाडाखाली माझं वास्तव्य, माझं लिंग आहे, जे पानानं बुजवलेलं आहे. आणि आज ज्या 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 तिथीला तू ज्या रात्री हे बेल टाकत होतं ना ती तिथी होती महाशिवरात्र, महाशिवरात्र. आणि हे व्याध माझ्या या वर्षातल्या सगळ्यात आवडीची ती तिथी असेल, माझ्या आवडीची तिथी असेल ती महाशिवरात्र आहे. आणि आज सहज भक्ती केलीस तू, आज तिन्ही प्रहारामध्ये आज तुझ्याकडून माझी सेवा घडली, माझी भक्ती घडली, मी प्रसन्न आहे तुझ्यावर, मी प्रसन्न आहे. माग काय मागायचं मला? मी हे चरित्र सांगून तुम्हाला एक सांगतो मायबाप, मला सांगा, त्याच्याकडे दही दूध तूप लोणी होतं का? होतंय का? त्याच्याकडे नारळ श्रीफळ होतं का? त्याच्याकडे फुलं होते का? काही नव्हतं, काही नव्हतं. पण सहज भक्ती सहज केली, सहज जाऊन भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये, शिवालयामध्ये जाऊन त्याने बिल्ववृक्ष अर्पण केलं, सहज केलं, तरीही त्या ठिकाणी माझ्या भोलेनाथाची कृपा माणसावर येत लाभते मायबाप, ते फळ माणसाला प्राप्त होतं. असा माझा भोलानाथ आहे. अरे जो सतत हिंसा करत होता, पाप करत होता, त्याला जर देव सहज प्राप्त होत असेल तर आपल्याला का प्राप्त होणार नाही? हर हर.